नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू.
तर बघा काय बातमी आहे. पंधरा लाखापर्यंतचे उत्पन्न होणार पूर्णपणे करमुक्त, आगामी अर्थसंकल्पात निर्णय घेण्याची शक्यता. वस्तू विक्रीला प्रोत्साहन देण्यासाठी वित्त वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अर्थसंकल्पात वार्षिक पंधरा लाख रुपयापर्यंतचं वैयक्तिक उत्पन्न आयकरमुक्त करण्याचा निर्णय घेतला जाण्याची शक्यता आहे. सरकारने सध्या या दिशेने हालचाली सुरू केल्याची चर्चा आहे. एका वृत्तसंस्थेने दिलेल्या वृत्तानुसार केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी एक जू एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी अर्थसंकल्प सादर करणार आहेत. त्यात यासंबंधीचा निर्णय घोषित केला जाऊ शकतो. आगामी अर्थसंकल्पात सरकारकडून कर कपातीचा निर्णय घेतला जाणार हे जवळपास निश्चित आहे. मात्र कपात किती करायची याविषयीचा निर्णय अद्याप झालेला नाही. सध्या या बाबीवर विचारविनिमय सुरू आहे, असं केंद्र सरकारी सं सरकारी संबंधित सूत्रांनी सांगितलं. त्यानंतर बघा, मध्यमवर्ग मोठ्या आर्थिक तणावात. हा निर्णय झाल्यास भारतातील मध्यमवर्गास मोठा दिलासा मिळेल. तसेच उप उपभोग्य वस्तूच्या मागणीला मोठ्या मोठं पाठबळ मिळेल. सध्या आर्थिक मंदी आणि राहणीमानाचे वाढता खर्च यामुळे देशातील मध्यमवर्गीयाला मोठा आर्थिक दबावाचा सामना करत आहेत. कर कपातीचा सर्वाधिक लाभ नोकरदार वर्गाला होईल. नोकरदाराच्या हातात आणि अधिक पैसा खेळेल, त्यातून ग्राहक खर्च वाढून अंतिमतः अर्थव्यवस्थेला मंदीतून बाहेर काढण्यास मदत होईल. सध्याची कर पद्धती कशी आहे? तर सध्या जुनी करपद्धती ओ टी आर आणि नवी करपद्धती एन टी आर अशा दोन पद्धतीनुसार आकारणी होते. एका पद्धतीची निवड करदात्याला करावी लागते. आर ओ टी आरमध्ये विमा, प्रॉव्हिडंट फंड, गृहकर्जासाठी वजावटीची सवलत मिळेल. यात दोन पॉईंट पाच लाखाचं उत्पन्न करमुक्त आहे. दोन पॉईंट पाच ते पाच लाखापर्यंत पाच टक्के कर लागतो. पाच ते दहा लाखापर्यंत वीस टक्के व दहा लाखाच्यावर तीस टक्के कर लागतो. एन टी आरमध्ये वजावटीची कोणतीही वजावट अथवा सूट मिळत नाही. यात तीन लाखापर्यंत उत्पन्न करमुक्त आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. पंधरा लाखापर्यंत उत्पन्न जर करमुक्त झालं तर निश्चितच ही सरकारी नोकर कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी ठरणार आहे. बघा, तुम्हाला व्हिडिओ समजला असेल, आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.